नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व राज्यातील चौतीस जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून खूप मोठी आनंदाची गुड न्यूज आता समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापूर्वी झालेल्या कृषी प्रदर्शन सोहळ्यामध्ये किंवा काल झालेल्या कृषी प्रदर्शन सोहळ्यामध्ये जे की शेतकरी मित्रांनो माझा लाडका शेतकरी ही योजना जे की राज्य शासनाच्या माध्यमातून आता अस्तित्वात आणल्या गेलेली आहे, लागू करण्यात आलेली आहे आणि माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खूप मोठा लाभ देण्याची त्यांनी एक घोषणा केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की राहिलेल्या सर्व योजनांचे पैसे लगेचच थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहेत एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. तर ही सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता राहिलेला सर्व शेतकरी मित्रांचा खरीप दोन हजार तेवीसमधील खरीप पीक विमा, तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की राहिलेला सर्व खरीप पीक विमा शेतकऱ्यांसाठी सरसकट शासनाने मंजूर करण्याची देखील त्याच्यामध्ये घोषणा केलेली आहे. माझा शेतकरी माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत जे की सरसकट खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधला राहिलेला सर्व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जे की शेतकऱ्यांच्या थेट डी बी टीच्या माध्यमातून एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही खात्यात जमा करू असं देखील आश्वासन आणि घोषणा त्यांनी केलेली आहे. आणि खास करून लाडका भाऊ योजनेअंतर्गत हे सर्व काही पीक विमा त्यांच्या अकाउंटमध्ये थेट डी बी टीनुसार जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सांगू शकतो की राहिलेला सर्व काही उर्वरित जो पंचवीस टक्के अग्रिम त्यांनी मंजूर केलेला होता, अद्यापही बऱ्याच काही शेतकऱ्यांना तो पंचवीस टक्के भेटला नव्हता, तर त्याही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लाडका शेतकरी योजनेअंतर्गत ती पण तो पण पीक विमा जे की सरसकट शेतकऱ्यांच्या शेतकरी बांधवांच्या थेट अकाउंट आधार लिंक बँक खात्यामध्ये D P T direct beneficiary ट्रान्सफरच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटमध्ये तो जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार तेवीस चोवीसमधला खरीप सॉरी मित्रांनो रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधला जो पीक विमा एक रुपयात शेतकऱ्यांनी भरलेला होता तो पण शेतकरी मित्रांनो त्यांनी सरसकट देण्याचं मंजूर केलेलं आहे. तर हेक्टरी जे की शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की हेक्टरी पंचवीस हजारापासून ते तीस हजार रुपयापर्यंतचा सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटणार आहे. तर हा पण पीक विमा जे की माझा लाडका शेतकरी या योजनेअंतर्गत जो की पीक विमा मंजूर केलेला आहे त्यांच्याकरता जवळपास चौतीस जिल्ह्यातील पूर्णतः जे की सत्तावीस जिल्हे याच्यात पात्र ठरवण्यात आलेले आहे. आणि खरीप दोन हजार तेवीसमधील पण शेतकरी मित्रांनो चौतीस जिल्ह्यातील चोवीस जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे. आता थोडक्यात जिल्हानिहाय यादी पण आपण बघणार आहे, त्याकरता व्हिडिओला लाईक आताच करा आणि शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा. तर ही शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी राज्य शासनाच्या तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून समोर आलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदानासाठी ज्या अटी राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत त्या पूर्णतः रद्द झालेल्या आहे. आता शेतकऱ्यांना फक्त आपल्या अनुदाना अनुदान प्राप्त करण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्या कृषी सहाय्यकाकडे आपल्या जे की पीक विमा भरलेल्या पावत्या आणि त्याचबरोबर आपल्या जे की गावच्या वडीवरती लागलेली यादी याच्यानुसार फॉर्म सबमिट करायचे आहे. लवकरात लवकर ते पण तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर डायरेक्ट बेनिफिशरी म्हणजेच की डी बी टीच्या माध्यमातून ते पण अनुदान तुमच्या अकाउंटमध्ये थेट डी बी टीच्या माध्यमातून जमा होऊन जाईल. तर ह्या योजना ज्या की सराय म्हणजे राहिलेल्या सर्व थकीत योजनांचा लाभ जे की माझा लाडका शेतकरी ह्या योजनेअंतर्गत देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ही त्याच्याकरताच ही माझा लाडका शेतकरी ही योजना राज्य शासनाने आता राबवण्यास सुरुवात केलेली आहे, त्याला मान्यता देण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर आता रब्बी रब्बी हंगाम असो, खरीप हंगाम असो किंवा इतरही पीक विमा म्हणजेच की खरीप रब्बी असो, दोन्ही पण पीक विमा सरसकट देण्याचं त्यांनी ठरवलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केले होते, अर्ज केले होते त्यांना पण भेटणार, ज्यांनी नाही पण केले होते त्यांना पण भेटणार. सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे सरसकट सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही मोठी आनंदाची बातमी त्यांनी समोर आणली. त्याचबरोबर कर्जमाफी संदर्भात पण आम्ही कार्यरत आहोत आणि येणाऱ्या काही काळात कर्जमाफी संदर्भात पण एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आम्ही निर्णय आम्ही घेणार आहोत असं देखील राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर माझा लाडका शेतकरी योजना लागू झाल्याच्या नंतर सर्व काही योजनांचा लवकरात लवकर शेतकऱ्यांना लाभ होईल असं पण त्यांनी आश्वासन दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर हेच काही लाडका शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. व्हिडिओमधील माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.